आज शिकलेलं एक वाक्य आज शिकलेलं एक वाक्य उद्या तुमचा आत्मविश्वास वाढवेल. इंग्रजी कठीण नाही मित्रांनो, फक्त शिकण्याची पद्धत बदलावी लागेल, फक्त शिकण्याची पद्धत बदलावी लागेल. Hello friends, welcome back to Learn English YouTube channel. मित्रांनो, मी तुम्हाला काही वाक्य सांगतो, तुम्ही त्याच्यातली कॉमन गोष्ट शोधा. जसं मी म्हणतो, माझ्या गावात दोन शाळा आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, कॉमन गोष्ट शोधायची आहे. माझ्या गावात एक मंदिर आहे. माझ्या गावात पाच दवाखाने आहे. माझ्या वर्गात साठ मुलं आहे. आता सांगा, याच्यातलं तुम्हाला काही कॉमन गोष्ट लक्षात येत आहे का? तुम्ही जर चांगलं ऐकले असेल तर तुमच्या असं लक्षात येईल की मी जे सांगत आहे ते काय सांगत आहे की माझ्या गावात काहीतरी आहे. म्हणजेच आपण काय करत आहे की आपल्याला सांगायचं आहे कुठे काय आहे हे आपल्याला शिकायचं आहे. जसं मी म्हटलं, माझ्या गावात दोन शाळा आहे, माझ्या गावात एक मंदिर आहे, माझ्या गावात पाच दवाखाने आहे, असं म्हटलं म्हणजे मी काय करत आहे, तुम्हाला सांगत आहे की हे हे वस्तू आहे किंवा ठिकाण आहे किंवा काहीतरी आहे बा. तर हेच आज आपल्याला शिकायचं आहे. हे शिकताना उपयोग होते देयरचा. लक्षात ठेवा, कशाचा? देयरचा. म्हणजेच आज आपण देयरचा करेक्ट यूज शिकणार आहोत की there कसं वापरायचं, कुठं वापरायचं आणि केव्हा वापरायचं आणि कोणत्या टेन्समध्ये वापरायचं हे आज आपण शिकणार आहोत. आपण आता उदाहरणासोबत पाहू. जसं मी म्हटलं की माझ्या गावात एक शाळा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, सिंग्युलर बरं इज लावायचं आणि प्लुरलसोबत आर लावायचं. तर लक्षात ठेवा, काय म्हटलं मी, माझ्या गावात एक शाळा आहे. मग कसं होणार, There is a school in my village. सर्वात पहिले काय करायचं आहे, सर्वात पहिलं there येणार आणि त्याच्यानंतर वर्ब येणार आणि मग ऑब्जेक्ट येणार. याच्यामध्ये मालक आहे नाही, म्हणजे सब्जेक्ट नाही आहे. सब्जेक्टच्या जागी आपण देअरचा उपयोग करत आहे. तर लक्षात ठेवा, जसं मी म्हणतो माझ्या कुटुंबात पाच लोक आहेत, तर मग कसं करायचं, सर्वात पहिलं काय येणार, there. आता लक्षात ठेवा, इथं पाच शब्द आलेला आहे, तर पाच हे सिंग्युलर आहे का, नाही आहे, तर प्लुरल आहे. तर मग काय येणार इथे, आर येणार. तर कसं होणार मग, There are five members in my family. माझ्या वर्गात साठ विद्यार्थी आहे. मग याचं कसं करायचं बघा, साठ विद्यार्थी तर आर येणार. तर सर्वात पहिलं घ्यायचं there. कसं घ्यायचं मग, There are sixty students in my class. तर अशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. जसं मी म्हणतो टेबलावर एक पुस्तक आहे, तर मग कसं म्हणायचं, There is a book on the table. आता इथं इज का आलं, कारण एकच बुक आहे म्हणून इज घेतलं. जर दोन किंवा दोनपेक्षा जास्त असतं तर आर. जसं आपण म्हणू शकतो की माझ्या खोलीत दोन खुर्च्या आहे, मग कसं करायचं, There are two chairs in the room. किंवा मी म्हणतो माझ्या गावात एक दवाखाना आहे, तर कसं करायचं मग, There is a hospital in my village.
किंवा मी म्हणतो माझ्या शर्टाला पाच बटन आहे. किती आहे? पाच. मग कसं करायचं? There are five buttons on my shirt. आता ऑन का वापरला? कारण शर्टाच्या वर आहे. तर लक्षात ठेवा, कोण्या कोणती वस्तू एखाद्या वर राहते तेव्हा ऑन लावायचं. जसं मी म्हणतो पहा, माझ्या पिशवीत एक पेन आहे. तर मग कसं करायचं? There is a pen, there is a pen in my bag. किंवा <coughs> किंवा मी म्हणतो मा घरात चार खोल्या आहे. तर कसं करायचं मग? There are four rooms in the house. किंवा मी म्हणतो वर्गात पंखे आहेत, वर्गात पंखे आहे, मग there are fans in the classroom. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे? सेंटेन्स बनवायचं आहे. मग आता लक्षात ठेवा, आपण सांगताना फक्त असंच सांगतो का हे आहे ना ते आहे, आपण असं पण तर म्हणतो की नाही आहे. जसं मी म्हणतो की माझ्या गावात शाळा नाही आहे, असं पण म्हणतो ना, माझ्या गावात दवाखाना नाही आहे, माझ्या वर्गात पंखा नाही आहे, माझ्या वर्गात साठ मुलं नाही आहे, असं पण म्हणतो. मग अशा वेळी कसा उपयोग करायचा बघा. जसं मी म्हणतो माझ्या गावात शाळा नाही आहे, मग काय येणार? There is not a school in my village. दुसरं सेंटेन्स घ्या अजून, माझ्या कुटुंबात पाच लोक नाहीत. मग कसं करायचं? There R सुरुवातीला घ्यायचं, मग नॉट टाकायचं, मग five members in my family, अशा प्रकारे करायचं आहे. चला माझ्यासोबत करून पहा, म्हणा. चला करा, तुम्ही करा, मी सांगतो. माझ्या वर्गात साठ विद्यार्थी नाहीत. मग कसं येणार? चला सुरुवात पहिलं there R बरोबर, मग नॉट आणि मग sixty students in my class, अगदी बरोबर. आता मी म्हणतो टेबलावर पुस्तक नाही आहे किंवा टेबलावर पुस्तक नाही, मग कसं करायचं? There is not a book on the table. कोणाच्या वर तर राहिलं तर ऑन. किंवा आपण असं म्हणतो, जसं मी आता घेतलं होतं खुर्चीचं, तर खुर्चीचं पाहू, खोलीत दोन खुर्च्या नाही, मग कसं करायचं? There are not two chairs in the room. असं पण म्हणू शकतो आपण, जसं माझ्या गावात हॉस्पिटल नाही, तर मग कसं करायचं? सर्वात पहिलं there, मग इज, मग not a hospital in my village, अशा प्रकारे करायचं आहे. जसं मी घेतलं होतं माझ्या शर्टला पाच बटन आहे, आता मी म्हणतो माझ्या शर्टला पाच बटन नाही आहे, मग कसं करायचं? There R सुरुवातीला घ्यायचं there R, मग नॉट टाकायचं, मग five buttons on my shirt. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, बनवायचं आहे. चला अजून एक दोन बनवून पाहू. जसं पिशवीचं घेतलं होतं तर कसं करायचं मग? माझ्या पिशवीत पेन नाही, मग कसं करायचं? There is not a pen in my bag. किंवा घरात चार खोल्या नाहीत, मग कसं करायचं? There are not four rooms in the house किंवा होम.
समजलं? असंच करायचं आहे. जसं आपण पंख्याचं घेतलं होतं, वर्गात पंखे नाहीत असं जर म्हणायचं असेल तर काय म्हणायचं? There are no fans, there are no fans in the classroom. अशा प्रकारे आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्हीही सेंटेन्स करायचे आहे. पण मला सांगा, फक्त आपण पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्हमध्येच बोलत असतो का? प्रश्न प्रश्न पण तर विचारत असतो ना. प्रश्न दोन प्रकारचे असते, एक येते उत्तर ज्याचं हो किंवा नाही आणि एक असते मोठा प्रश्न. मग जसं आपल्याला म्हणायचं आहे, जसं आता मी म्हणतो, तुम्हाला लक्ष द्या, माझ्या गावात शाळा आहे का? सांगा, उत्तर द्या बरं, माझ्या गावात शाळा आहे का? तर उत्तर फक्त इथं हो किंवा नाही येणार. तर मग अशा वेळी कसं करायचं बघा, सेंटेन्स काय, माझ्या गावात शाळा आहे का? तर मग इजला पुढं आणायचं आणि देअरला मागं न्यायचं. मग कसं होणार? Is there a school in my village. अशा प्रकारे आपल्याला येस नो टाईप पण बनवायचे आहे. आपण अजून उदाहरण घेऊ आणि समजून घेऊ. जसं बघा, माझ्या कुटुंबात माझ्या कुटुंबात पाच लोक आहे का? तर उत्तर काय ते हो किंवा नाही. मग कसं बनवायचं? सर्वात पहिलं आर पुढं, कारण पाच आलं तर आर पुढं आणि देअर मागं. मग कसं होणार? Are there are there five members in my family. किंवा माझ्या वर्गात साठ विद्यार्थी आहे का? तर उत्तर हो किंवा नाही. मग अशा वेळी काय येणार? आर पुढं देअर मागं. मग कसं बनणार? Are there sixty students in my class. किंवा टेबलावर पुस्तक आहे का? मग कसं करणार? Is there a book on the table. किंवा आपण अजून घेऊ, जसं खुर्चीचं घेतलं होतं, काय करायचं आहे? प्रश्न विचारायचा आहे, खोलीत दोन खुर्च्या आहे का? तर उत्तर हो किंवा नाही. मग काय येणार? आर पुढं देअर मागं. मग करायचं are there two chairs in the room. किंवा हॉस्पिटल, माझ्या गावात हॉस्पिटल आहे का? तर उत्तर काय ते हो किंवा नाही. मग काय करायचं? Is there a hospital in my village. अशा प्रकारे आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहे ज्याचं उत्तर हो किंवा नाही येते. जसं माझ्या शर्टला पाच बटन आहे का? सांगा बरं, दिसत असेल तर. तर उत्तर काय येते? हो किंवा नाही. मग कसं करायचं? Are there five buttons on my shirt. किंवा माझ्या पिशवीत पेन आहे का? तर कसं करायचं मग? Is there a pen in my bag. अशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. जसं आपण अजून एक दोन घेऊन पाहू. जसं घरात चार खोल्या आहेत का? तर उत्तर काय ते हो किंवा नाही. मग कसं करायचं? तर बघा, are there four rooms in the house किंवा होम, कोणतं पण लावा. वर्गात पंखे आहे का?
वर्गात पंखे आहेत का? उत्तर काय ते हो किंवा नाही. मग are there fans in the classroom? अशा प्रकारे आपल्याला हो किंवा नाही हे काय करायचे आहे, प्रश्न पण विचारायचे आहे, याची प्रॅक्टिस करायची आहे. मग मला सांगा, फक्त आपण हो किंवा नाहीमध्येच प्रश्न विचारतो का? नाही, मोठे पण प्रश्न विचारतो. जसं मी विचारतो, माझ्या गावात काय आहे? सांगा बरं, माझ्या गावात काय? तुम्ही म्हणणार हॉस्पिटल आहे, स्कूल आहे, ग्रामपंचायत आहे, बिल्डिंग्स आहे, दुकान आहे का? सगळ्याचे उत्तर काय ते वेगवेगळे येते. म्हणजे काय आहे, हे मोठा प्रश्न आहे. मग अशा वेळी काय करायचं, तर आपला डब्ल्यू एच प्रश्न पुढे घ्यायचा. जसं मी प्रश्न विचारला होता, माझ्या गावात काय आहे, तर मग कसं करायचं, what is there in my village. असंच आपण करून पाहू, अजून पासा करून पाहू. जसं माझ्या कुटुंबात किती लोक आहे, मग किती लोक आहे त्याच्यासाठी काय म्हणते, how many members. तर सर्वात पहिलं काय ना, how many members are there in my family, अशा प्रकारे आपल्याला करायचे आहे. जसं अजून घेऊ, माझ्या वर्गात किती विद्यार्थी आहेत सांगा बरं, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, किती आहे नाही माहीत. तर मग कसं करायचं, how many students, काय येणार, how many students are there in my class, अशा प्रकारे आपल्याला करायचे आहे. जसं टेबलावर काय आहे सांगा बरं, बुक आहे, पेन आहे, पेन्सिल आहे, काय आहे? तर कायसाठी काय ते वॉट येते. मग what is there on the table अशा प्रकारे करायचं आहे. जसं खो खोलीत किती खुर्च्या आहे सांगा बरं, या खोलीत किती खुर्च्या आहे, मग कसं करायचं, how many chairs are there in the room. किंवा माझ्या गावात काय आहे, what is there in my village. किंवा माझ्या शर्टला किती बटन आहे मोजा, दिसतंय का? तर किती, कितीसाठी लावायचं असते how many. आता तुम्हाला माहीतच आहे कारण तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करत आहे. तर मग how many सर्वात पहिले येणार how many, मग buttons are there on my shirt. किंवा पिशवीचं घेतलं होतं ना, हां, तर माझ्या पिशवीत काय आहे कसं करायचं मग, what is there in my bag. किंवा घरात किती खोल्या आहे सांगा बरं, किती खोल्या आहे, तर मग कसं कितीसाठी काय घ्यायचं, how many. मग how many rooms are there in the house अशा प्रकारे करायचं आहे. किंवा वर्गात काय आहे सांगा, या वर्गात काय आहे, तर तुम्ही काही पण सांगू शकता, पेन आहे, बुक आहे, फॅन आहे, लाईट आहे, कम्प्युटर्स आहे. मग कसं सांगायचं, मग काय येणार सर्वात पहिलं वॉट येणार, कायसाठी what, मग what is there in the classroom. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, positive, negative, yes no type आणि डब्ल्यू एच क्वेश्चन तर याच्यासाठी काय करायचं, there is आणि there R वापरून आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे सेंटेन्स बनवायचे आहे. आणि तुम्ही पण काय करायचं आहे, आता घरी बसल्या किंवा तुम्ही जिथं पण असाल तिथं तुम्ही जे जे वस्तू दिसते त्याचा there आरचा उपयोग करून करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं आता मी तुम्हाला there R सांगितलं, आपण असं पण तर म्हणतो घ घरात एक खुर्ची होती किंवा आम्ही त्या शाळेमध्ये होतो. तर लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला होतो शब्द येणार तेव्हा इज आरच्या जागी काय टाकायचं, वॉज किंवा वर टाकायचं. म्हणजे सिंग्युलर राहिलं तर वॉज आणि प्लुरल राहिलं तर वर टाकायचे आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, भावा बहिणींना, कारण त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे. आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी घेऊन येतो आणि तुम्हाला इंग्रजी शिकण्यामध्ये मी मदत करत असतो. आणि नसन सबस्क्राईब केलं तर करून घ्या. सबस्क्राईब करायला वेळेस किती लागते, एक मिनिटसुद्धा लागत नाही, पण तुमच्या सबस्क्राईबमुळे माझं मोटिवेशन अजून हाय होते आणि मी अजून चांगल्या चांगल्या प्रकारे तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येणार. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही ह्या देअरची प्रॅक्टिस करा.